सडेगुडवळेच्या जमिनीवर बोगस व्यवहारांचा आरोप, खोटे ठराव, बनावट सह्या आणि बेकायदेशीर खरेदी विक्रीचा प्रकार उघड. सरकारी पड जमीन हडप प्रकरणी ग्रामपंचायतीचा पत्रकार परिषदेत निषेध. तत्काळ कारवाई न झाल्यास तीव्र आंदोलन वा न्यायालयीन लढाईचा इशारा.
सडेगुडवळे गावातील गट नंबर 624 आणि 644 मधील हेरे सरंजाम हद्दीतील सरकारी पटजमिनीच्या बेकायदेशीर खरेदी विक्रीचा प्रकार समोर आला आहे. ग्रामपंचायतीला अंधारात ठेवून बनावट ठराव आणि खोट्या सह्यांद्वारे काही दलाल व भ्रष्ट अधिकाऱ्यांच्या संगनमताने या जमिनीचे व्यवहार करण्यात आल्याचा आरोप ग्रामस्थांकडून करण्यात आला आहे. या प्रकाराविरोधात ग्रामपंचायतीच्या वतीने आयोजित पत्रकार परिषदेत शासनाला इशारा देण्यात आला. जर या प्रकरणात तत्काळ कारवाई झाली नाही तर ग्रामस्थ तीव्र आंदोलन करतील किंवा न्यायालयीन लढाई लढतील. या पत्रकार परिषदेत सरपंच प्रभावती बुधाजी गावडे, ग्रामपंचायत सदस्य विजय पाटील, संध्या झेंडे, विमल जांभरेकर, वंदना गावडे, संतोष कांबळे, माजी सदस्य भागोजी झेंडे, रामदास झेंडे, सुनील सावंत, संतोष माईनकर, बामजी गावडे यांच्यासह अनेक ग्रामस्थ उपस्थित होते. गावकऱ्यांच्या मते ही जमीन वर्षानुवर्षे गावातील काही कुटुंबाकडून कसली जात असून त्यांच्याकडे प्रत्यक्ष हक्क असताना त्यांना डावलून दलालांनी संगनमताने बेकायदेशीर व्यवहार केले. या जमिनीवरील व्यवहार कोणतीही अधिकृत परवानगी, पूर्वसूचना किंवा ग्रामपंचायतीचा ठराव न घेता पार पडले असून ते रद्दबातल करून दोषींवर फौजदारी कारवाई करावी अशी जोरदार मागणी करण्यात आली. जिल्हाधिकारी आणि महसूल अधिकाऱ्यांकडे या संदर्भात तक्रार करण्यात आली असून अद्याप न्याय मिळालेला नाही. त्यामुळे ही जमीन खऱ्या लाभार्थींना परत द्यावी आणि गावाच्या विकासासाठी वापरावी अशी ग्रामस्थांची भूमिका आहे. दोषींवर कठोर कारवाई करून ग्रामपंचायतीची फसवणूक थांबवावी अशी एकमुखी मागणी पत्रकार परिषदेत करण्यात आली.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.